श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्यात शंकराची प्रार्थना करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात विशेषतः सोमवारी जे व्रत करतात त्याला श्रावणी सोमवारचे व्रत असं म्हणतात. असं मानलं जातं की हे व्रत केल्यावर आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्रावणी सोमवारचं व्रत कशा पद्धतीने करायचं आहे, म्हणजेच हा उपवास कशा पद्धतीने करायचा, कधी सोडावा, कधी करावा, उपवासाला कोणते पदार्थ खायचे आहेत, कोणते पदार्थ खायचे नाही आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती, उपवासाच्या बद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. श्रावणी सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहेत. पूर्ण घराची स्वच्छता करावी, स्नान करावे, गंगाजल पवित्र पाणी घरामध्ये शिंपडावे आणि घर किंवा आपली पवित्र जी जागा आहे देवघर तर ती संपूर्ण स्वच्छ करून तो घ्यायची आहे. महादेवाची मूर्ती त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पूजेची तयारी झाल्यानंतर तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे आणि यानंतर घरामध्ये तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या श्रावण महिन्यामध्ये महादेवाची कृपा कृपा प्राप्त करण्यासाठी शिवलिंगावरती दररोज जल अर्पण करणे आवश्यक असते. विशेषतः श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवाची विशेष पूजा करावी. या उपायाने महादेवाची कृपा प्राप्त केली जाऊ शकते. देवाच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होऊन अडचणी दूर होऊ शकतात. या काळात उपवास केल्याने आध्यात्मिक वाढ आणि आशीर्वाद मिळतात असं मानलं जातं. आरोग्य आणि ऊर्जा राखण्यासाठी हा उपवास योग्य आहारात पालन करणे महत्त्वाचं आहे. श्रावण सोमवारच्या उपवासात कोणते पदार्थ खावेत, कोणते टाळावेत याबद्दलची माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम आपल्याला उपवास कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. आता हा जो श्रावणी सोमवार आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे, कारण यावर्षी श्रावणाची जी सुरुवात आहे तर ती सोमवारपासून झालेली असल्यामुळे हा जो श्रावणी सोमवार आहे किंवा श्रावणाची ही जी महिना आहे अत्यंत खास मानला जात आहे. तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे. भगवान शिवशंकरांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. आपल्या घरामध्ये जी पिंड असते तर त्या पिंडीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करता येत नसेल तर फक्त पाण्याने नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत करत अभिषेक करायचा आहे. आरती करायची आहे आणि व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. आता व्रताचा संकल्प घेतल्यानंतर दिवसभर तुम्हाला व्रत करायचं आहे. या व्रतामध्ये भाजीपोळीचा समावेश होत नाही. व्रतामध्ये आपल्याला कोणकोणते पदार्थ खायचे आहेत तर ते आपण बघूया.
उपवास हा दिवसभर करून रात्री आपल्याला एक टाईम जेवण करायचं असतं आणि या जेवणामध्ये तुम्ही भाजीपोळीचा समावेश रात्रीच्या वेळेस करू शकतात. म्हणजेच आपल्याला दिवसभर उपवास करून रात्री हा उपवास सोडायचा असतो. तर यामध्ये तुम्ही कोणकोणते पदार्थ जे आहेत तर ते खाऊ शकतात. उपवासात फळे हा मुख्य पदार्थ असतो, तो आवश्यक पोषक तत्वे देतात आणि शरीराला हायड्रेट ठेवतात. लोकप्रिय पदार्थांमध्ये म्हणजेच फळांमध्ये केळी, सफरचंद, संत्री, पपई, खरबूज यांचा समावेश होतो. ही फळे जीवनसत्वे, खनिजे आणि फायबरने समृद्ध असतात, पचनास मदत करतात आणि दिवसभर ऊर्जा देतात. त्याचबरोबर तुम्ही दुग्ध उत्पादने म्हणजे दूध, दही, पनीर, ताक यासारखे दुग्धजन्य पदार्थसुद्धा तुम्ही खाऊ शकतात. याने कॅल्शियमचे उत्कृष्टपणे हा स्रोत आहे आणि याने आपले पोटसुद्धा भरून राहते, पोषक तत्वे आपल्याला मिळतात. उपवासाच्या वेळी एक ग्लास दूध किंवा एक वाटी दही खूप ताजेतवाने आणि समाधानकारक असू शकते. साबुदाणा उपवासात मोठ्या प्रमाणात वापरला जातो. हे कार्बोहायड्रेट्सचे समृद्ध स्रोत आहे, त्वरित ऊर्जा प्रदान करतात. साबुदाणा खिचडी, त्याचबरोबर शेंगदाणा, बटाटा ही सुद्धा तुम्ही उपवासाच्या वेळेस खाऊ शकतात. हे प पचायला सोपे आहेत आणि जास्त काळ पोट भरलेले राहते. त्याचबरोबर तुम्ही बदाम, काजू, अक्रोड, भोपळ्याच्या बिया हे सुद्धा तुम्ही या दिवशी आपल्या घरामध्ये खाऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही बटाटे आणि रताळे बहुमुखी आहेत आणि विविध प्रकारे तयार केले जाऊ शकतात आणि हे तुम्ही उकडलेले, भाजलेले किंवा किंवा तुम्ही ज्या प्रकारे घरामध्ये बनवता त्या प्रकारे तुम्ही खाऊ शकता. श्रावण सोम सोमवारच्या व्रतामध्ये नियमित मीठ टाळलं जातं. त्याऐवजी तुम्ही सेंद्रिय मीठ जे असतं, ज्याला आपण काळं मीठ म्हणतो, काही भागांमध्ये रॉक सॉल्ट म्हटलं जातं, तर त्याचाच उपयोग आपल्याला इथे करायचा असतो. हे शुद्ध आणि प्रक्रिया न केलेले असल्याने ते उपवासासाठी योग्य असते. रॉक सॉल्टमध्येच पचनाची क्षमता खूप मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे हे आपल्याला आपल्या उपवासामध्ये खाणं महत्त्वाचं असतं. कोणकोणते पदार्थ या दिवशी आपल्याला टाळायचे असतात? गहू, तांदूळ, ओट्स, जवस यासारखे धान्य, तृणधान्य उपवासामध्ये टाळायचे असतात. त्याचबरोबर या दिवशी आपण मांस, मासे, अंडी हे पदार्थ चुकूनसुद्धा घरामध्ये खायचे नाहीत. मिठाचं सेवन या दिवशी घरामध्ये केलं जात नाही. लसूण, कांदा खाऊ नये. मसूर, सोयाबीन, चणे, वटाणा, शेंगा हे सुद्धा पदार्थ खाऊ नये. त्याचबरोबर चहा, कॉफी हे पदार्थसुद्धा टाळले जातात. शक्यतो करून कोणत्याच प्रकारच्या भाज्या खाऊ नये. तर अशा पद्धतीने हे जे पदार्थ आहेत तर ते चुकूनसुद्धा खायचे नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक पदार्थ तर तो आपल्याला चुकूनसुद्धा या दिवशी उपवासाच्या दिवशी खायचा नसतो. हा पदार्थ जर आपण खाल्ला तर असं म्हणतात की आपल्या केलेल्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळत नाही आणि आपला सोमवारचा जे उपवास आहे तर तो आपला आप त्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत नाही. तर कोणता पदार्थ आहे तो? वरई, ज्याला भगर म्हणतात काही भागांमध्ये, काही भागात वरई म्हणतात.
तर याच्या प हा जो वरईचा भात असतो, वरईचे धिरडे केले जातात, वरईचे थालीपीठ केले जातात, म्हणजे भगरीचे थालीपीठ केले जातात. तर वरईपासनं म्हणजेच भगरीपासनं बनवलेला कोणताच पदार्थ हा श्रावण सोमवारच्या उपवासामध्ये चालत नाही. त्यामुळे तुम्ही हा जो पदार्थ आहे तर तो चुकूनसुद्धा आपल्या उपवासामध्ये त्याचं सेवन हे आपल्याला करायचं नसतं. आता बघा, ही तर झाली उपवास कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती. आता त्यानंतर उपवास कसा सोडायचा, तर संध्याकाळच्या वेळेस आपण भगवान महादेवांचं पूजन आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर आता हा उपवास सोडण्यासाठी तुम्ही सात्विक आहार घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही कांदा लसूणचं अजिबात सेवन करायचं नाही आहे. तर यामध्ये तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ करू शकता. त्यामध्ये तुम्ही तांदळाची खीर, त्याच्यानंतर शिरा किंवा काही भागांमध्ये रवा म्हटला जातो, रव्यापासून जो आपण शिरा बनवतो तो, त्याच्यानंतर तुम्ही छान चपाती आणि मेथीची भाजीसुद्धा करू शकता. मेथीच्या भाजीमध्ये लसूण टाकायचं नाही आहे, तशीच बनवायची. त्याचबरोबर आंबाड्याची भाजी, ह्यापैकी कोणताही एक पदार्थ बनवायचा आणि त्याच्यावरती तुम्ही तुमचा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. प्रथम नैवेद्य हा महादेवांना दाखवायचा आणि त्यानंतर तो नैवेद्य तुम्ही घरामध्ये ग्रहण करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा श्रावणी सोमवारचा जे उपवास आहे तो तो करायचा असतो. हा उपवास आपण अगदी व्यवस्थितपणे केला तरच त्याचा फ्र फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. यामध्ये या व्रतामध्ये चुकूनसुद्धा खोटं बोलणं, त्याचबरोबर अनेक प्रकारचे जे आपल्याकडनं चुका होत असतात तर त्या चुका आपल्याला टाळायच्या असतात. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने उपवास करा, नक्कीच तुम्हाला श्रावणी सोमवारचं पूर्ण फळ मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.